आमचे मार्गदर्शक, राज्याचे माजी मंत्री, पलूस कडेगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड नागठाणे, लक्ष्मी विष्णू महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नागठाणे, श्री विष्णू उद्योग समूहातील सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, अधिकारी, कर्मचारी व सभासद वर्ग. नागठाणे येथील माध्यमिक विद्यालयात स्काउट गाईड मेळावा, हळदी कुंकू समारंभ व नृत्य स्पर्धा संपन्न. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर सुषमा नायकवडी या होत्या. फॅशनच्या युगात न वावरता, मोबाईलमध्ये अधिक वेळ न दवडता स्पर्धा परीक्षा, कुटुंब व्यवस्था जोपासली पाहिजे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. तर प्रमुख पाहुणे अमित पाटील, सचिव, महामित्र चॅरिटेबल ट्रस्ट, महाराष्ट्र राज्य यांनी सोशल मीडियाचे दुष्परिणाम या विषयावर मार्गदर्शन केलं. यावेळी हुतात्मा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर भाऊ व चंद्रभागा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पी के पाटील, नागेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण शिंदे, सदस्य भीमराव पाटील, भिकाजी साळुंके पाटील, ग्रामपंचायत सदस्या अर्चना जाधव व मंगल एडेकर उपस्थित होत्या. Adarsh institute of medical science, Palus Pawar hospital यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या आदर्श विद्यार्थी पुरस्कार प्राप्त इयत्ता दहावीतील आदर्श विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी स्काउट गाईड तंबूची उभारणी केली. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र स्नेहभोजनाचा आनंद घेतला. तसेच पारंपरिक नृत्य स्पर्धाही घेण्यात आल्या.
येत नाही आणि यावेळी ह्या आमच्या मुलींनी चुलीवर भाकरी केल्या ह्याचं मला खूप कौतुक वाटलं. म्हणून त्या मुलींचं, विद्यालयाच्या सर्व शिक्षिकांचं मी यासाठी कौतुक करते. या विद्यालयामध्ये हे पारंपरिक उपक्रम राबवत राबवत या ठिकाणी मला वाटते दोन मुला, एका मुलाचा आणि मुलीचा, सोहम आणि अक्षरा, त्यांचा आम्ही सत्कार केला आदर्श विद्यार्थी आणि विद्यार्थिनी म्हणून. गुणवत्तेच्या बाबतीमध्ये सुद्धा या विद्यालयामध्ये चांगल्या पद्धतीचं काम खरं म्हणजे चालू.
की सोशल मीडिया कशा पद्धतीने वापरला जातात, काय केलं जातं, ते ऍप्लिकेशन हाईड करतात मुलं, आपल्याला माहित नसतं. पण मोबाईलमध्ये सगळं केलेलं सगळं काढता येतं, सगळं बघता येतं. ह्याबद्दलही मला वाटतंय की मॅडम थोडासा आपण एक त्याच्यावरती सेपरेट एखादा सेमिनार ठेवू, आपण ते घेऊ, जी माहिती महिलांना झाली पाहिजे की काय करता येऊ शकतं.
नाही नाही म्हटलं मी तर सांगायचं म्हटलं तर मला काही आक्षेपार्ह माझ्या ह्याच्यातले काही अकाउंट आहेत ज्याचा ऍक्सेस माझ्याकडे आहे, त्यांना माहित नाही की मी माझ्या मोबाईलवरून बघू शकतो. त्यांनी हाय हॅलो त्यांनी मिस कॉल केला तरी मला समजतं की त्यांनी एखादा मिस कॉल केलेला आहे, कॉल पण नाही तर मिस कॉल होता. पूर्णच्या पूर्ण ऍक्सेस आपल्याकडे असतो आता पूर्ण स्मार्ट. आणि आता तुम्हाला वाटत असेल की हे शहरात चालतं हे ते, मी कुठला दूरचं नाही, कुंडलचाच आहे मी, शेजार कुंडल तुम्हाला काही म्हणजे माहित नाही असं म्हणू शकत नाही. माझ्या गावामध्ये, माझ्या शेजारी, माझ्या घरामध्ये क्राईम घडलेले आहेत. माझ्या घरातला कुठल्याही व्यक्तीचं तुम्हाला, विशेष करून महिलांचं, सोशल मीडियावरती अकाउंट नाही दिसणार. माझ्या वैयक्तिक मी सुद्धा एक